मंडळी नमस्कार. शब्दरुची मालिकेच्या आजच्या भागात तुमचं स्वागत आहे आणि बहिणाबाई वेगवेगळ्या शब्दांचा कसा विचार करतायत याबद्दल आपण बोलतोय. आणि आजचा भाग खूप इंटरेस्टिंग अशासाठी आहे कारण बहिणाबाईंनी नात्यांचा काय विचार केला आहे. नात्यांचा म्हणजे नात्यांसाठी आपण किंवा त्यांच्या बोलीमध्ये, अहिराणी बोलीमध्ये जे शब्द वापरले गेले आहेत तेच शब्द का वापरले आहेत याबद्दल त्यांनी विचार किंवा चिंतन व्यक्त केले, त्याचं विश्लेषण केलं आहे असं आपण म्हणूया. म्हणजे लौकिकार्थाने त्या निरक्षर होत्या, पण खरोखर अक्षर असं वाङ्मय त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि याची प्रचिती आता तुम्ही घ्या. त्या म्हणतात की माय म्हणता म्हणता होट होटा लागी भिडे. माय म्हणताना म, प, फ, ब, भ, म हे सगळे ओष्ठ्य वर्ण आहेत असं आपण म्हणतो, असं आपण शिकलो आहे. बहिणाई शिकलेली नाही आहे, पण हे निरीक्षण कसं आहे पहा. माय म्हणता म्हणता होट होटा लागी भिडे, आत्या म्हणता म्हणता केवढ अंतर पडे. आत्या आ झाला ना, ओठांमध्ये अंतर पडलं ना, त्यामुळे आई जवळची तेव्हा ओठाला ओठ लागले आणि आत्या हे त्या मानाने दूरचं अंतर, तेव्हा तोंडाचा आ झाला, ओठ ओठापासून लांब गेले. हे बहिणाईचं निरीक्षण. पुढे, माय म्हतली म्हतली जशी तोंडातली साय. माय म्हतली म्हतली जशी तोंडातली साय, बाय म्हतली बिराणी जशी भरडली दाय, बाय म्हतली बिराणी जशी भरडली दाय. म्हणजे ते म्हणत असताना आपल्याला एक काय अनुभव येतो तो त्यांनी मांडलेला आहे. पुढे म्हणतायत, ताता म्हणता म्हणता दातामधी जीभ अडे. वर्णन कसं बरोबर केलंय बघा. आता इथे पुन्हा आपण दंतव्य म्हणतो, त थ द ध न ला, आणि ताता म्हणता म्हणता दातामधी जीभ अडे, ताता दंतव्य आहे, ताता म्हणता म्हणता दातामध्ये जीभ अडे, काका म्हणता म्हणता कशी मांघे मांघे दडे. कंठ्यवर्ण आहे ना, क ख ग घ, तर काका म्हणताना जीभ मागे जाते, हे निरीक्षण आहे. आणि पुढे म्हणतात, जीजी म्हणता म्हणता झाला जिभले निवारा. जीजी जीजी म्हणता म्हणता झाला जिभले निवारा, सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा, सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा.
म्हणजे नाती जितकी जवळची आहेत तसे ते शब्द त्याप्रमाणे उच्चारण हे आपल्यामध्ये त्याचा विचार केलेला आहे, असं एक विश्लेषणच बहिणाबाईंनी मांडलेलं आहे. खरोखर केवढा सखोल विचार आहे आणि आपणही असा शब्दाशब्दाचा विचार करायला काहीच हरकत नाही असं हे वाचताना नक्की वाटतं. आणि सासूची एक व्याख्या आपण नेहमीच म्हणतो की सारख्या सूचना, तशीच बहिणाबाईंनी सासू शब्दाची व्याख्या केली म्हणा किंवा त्याचं वर्णन केलं आहे किंवा ते उलगडून सांगितलं आहे असं पण म्हणूया. तर खरंच खूप छान वाटलं, मलाही खूप मजा आली. ऐकत राहू, ही मालिका चालू ठेवू. पुन्हा भेटूया. नमस्कार.